नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तसा आनंदाचा क्षण आहे, पण मी आनंदी नाही आहे. ते काय झालं ते सगळं डिटेलमध्ये सांगतो. की विषय असा झाला आहे की मी शोरूमवाल्याला मागच्या सोमवारी सगळं कॅश पेमेंट दिलेलं आहे आणि तेव्हापासून ते तारखाव तारखा दिवसावर दिवस देतोय. म्हणजे मागच्या सोमवारी जेव्हा पेमेंट दिलं त्यावेळेस तो म्हणला बुधवारी गाडी येईल. बुधवारी गाडी नाही आणला, आता ते काहीतरी प्रॉब्लेम चालू आहे. परत ते बुधवारचं शनिवारवर आलं, शनिवार पण नाही प्रॉब्लेम म्हणला, आर टी ओचा प्रॉब्लेम चालू आहे. सोमवारी गाडी भेटन, सोमवारी पण गाडी नाही भेटली. सोमवारी म्हणलं अजून आर टी ओचा प्रॉब्लेमच नीट नाही झाला. बुधवारी गाडी भेटन, बुधवारी म्हणजे काल, आज गुरुवार आहे. म्हणलं तुम्ही किती दिवस देताय, तर काल म्हणले आज गाडी भेटन. म्हणजे असं दिवसावर दिवस देत चाललेत ती. आणि म्हणजे आता जवळजवळ दोन आठवडा पूर्ण होत आले तर, आणि मला त्यांचा हिशोबच कळा नाही. म्हणजे त्यांना गाडी द्यायची का नाही, का माझ्या तब्येती वगैरे गेले का काय मलाच कळा ना. पण माझे मित्र म्हणले की बुवा चार दिवसात गाडीची पासिंग होत असते, तुझं कॅश पेमेंट आहे. आणि मला सुद्धा दुसऱ्या शोरूमवरून फोन सुद्धा आले की बुवा कॅश पेमेंट असेल तर आम्ही लगेच गाडी देतो. आणि ह्यांचाच काय प्रॉब्लेम आहे मला काय कळा नाही. आणि म्हणजे तुम्हाला पहिल्यापासून विषय सांगतो मी काय झालता की बुवा मला पहिल्या लोनवर गाडी करायची होती अण्णासाहेब महामंडळाची. तर मग आता आमच्या दाजी हे जी शोरूम आहे ना, ह्या शोरूममध्ये एक कामगार आहे. त्या कामगाराकडून आमच्या दाजींनी दाजींच्या मित्रांनी तीन चार गाडी अगोदर घेतलेल्या होत्या, त्यांना काय प्रॉब्लेम नव्हता आला. पण थांबा एक मिनिट, माझ्या वेळेसच काय प्रॉब्लेम आलाय का त्यांनी जाणून बुजून केलंय मलाच कळणार. म्हणजे विषय काय झाला की अण्णासाहेब महामंडळामध्ये आधी फाईल करायची होती, त्यामुळे मी लोन करायला मी त्यांना सांगितले असं असं आहे की बुवा मला अण्णासाहेब महामंडळात बसवायची गाडी आणि लोन करायचे. तर ती म्हणले ठीक आहे. आणि म्हणले ए यू बँकेचंच फायनान्स करावं लागेल, दुसरं फायनान्स ह्याला जमत नाही, अण्णासाहेब महामंडळ फाईल मंजूर करीत नाही. म्हणलं ठीक आहे बुवा, अण्णासाहेब महामंडळामध्ये ए यू जमतंय म्हणलं ए यूचं करू. आणि ए यूला आम्ही करायला गेलो तर त्यांना लेडीज गॅरंटर जमत नाही, गडेच गॅरंटर पाहिजे, ते बी पुण्यात राहणार, असे दोन गॅरंटर दिले. हे त्यांचे नाटकं. म्हणलं दुसरे फायनान्स जमन का नाही, नाही म्हणलं दुसरे जमणारच नाही. आणि त्यावेळेस मला माहित नव्हतं की बा दुसरं बी जमत आहे. ज्यावेळेस मी दुसऱ्या शोरूमला चौकशी केली की दुसऱ्याच दुसरं फायनान्स केलं तरी बी जमत अण्णासाहेब महामंडळाला. फक्त काही ठराविक बँक आहेत ज्या जमत नाहीत, ज्यांना इंटरेस्ट रेट जास्त आहे. पण असं नाही की फक्त ए यू बँकेचंच फायनान्स जमतं, बाकीच्या बँकेचं जमतं. जे की शोरूमवाले असं म्हणले की आम्हाला फक्त ए यू बँकेचंच जमतं. पण ठीक आहे बा म्हणलं, एवढं कुठं नाहीत म्हणले, डायरेक्ट कॅशच करून टाकू गाडी का, तर घरी पण कांद्याचे त्याचे पैसे होते ना, एवढं म्हणजे कॅश करायची ही होते आपली तयारी होती. त्याच्यामुळे म्हणलं नको टेन्शन, डायरेक्ट कॅश करून टाकू गाडी. त्याच्यामुळं मागच्या शनिवारी आठ लाख आर टी जी एस केले मी त्यांना आणि आठ लाख आर टी जी एस केले. त्याच दिवशी म्हणलं होतं आमची गाडी घ्यायचं शंभर टक्के फिक्स आहे, तुम्ही आर टी ओच्या प्रोसेसला पुढं गाडी देऊन टाका. नाही नाही म्हणले सगळं पेमेंट आल्याशिवाय पासिंगला गाडी जात नाही. म्हणलं ठीक आहे भाऊ, त्यांची प्रोसेस असेल तर. सोमवारी आम्ही सगळं त्यांचं पेमेंट केलं, मागच्या सोमवारी बरं का, सगळं पेमेंट केलं. आणि म्हणले बुधवारी गाडी भेटेल, तर बुधवारवरून आता ह्यो बुधवार बी गेला, आज गुरुवार आलाय. म्हणजे आता काय सांगू. आणि अजून बी आता आम्ही डिलिव्हरी आणायला चाललो का तर कालच्या धरून म्हणजे तीन चार दिवस झाले मी त्याला कायम प्रेशर देतोय का तर मला दुसऱ्या शोरूम मधून फोन येतोय. आमच्या गावाकडे एक गाड्याने मागून गाडी नवीन घेऊन गेलाय, पण माझी गाडी अजून प्रोसेसिंग मध्येच आहे. मला बाकीचे गाडी फोन करतात की बुवा तुझं नसलं जमत आपण बारामतीहून गाडी आणू, नगरहून गाडी आणू, तिकडे लगेच गाड्या भेटत आहेत, कॅश पेमेंट असलेलं टायमिंग लागत नाही. आणि आमचं शोरूमच असं काय डोक्यावर पडलंय काय नु, त्याला अजून पासिंगच व्हाय नाही आणि अजून बी नंबर नाही. तुम्ही रेकॉर्डिंग ऐका त्याची, तुमच्या लक्षात येईल. म्हणजे कसं असतं, एक एक्साइटमेंट असते, आनंदाचा क्षण असतो गाडी घेणे, आणि त्या क्षणाची ह्या शोरूमने पुरेपूर वाट लावलेली आहे. म्हणजे आता गुरुवारी शोरूमवाल्यांचं काल मेसेज केलं होतं व्हॉट्सअपला की बुवा काल ह्या ह्यांनी सांगितलं होतं आज गाडी भेटन, अजून गाडीचा नंबर आलेला नाही, काय नंबर आहे मला माहित नाही. आणि काल फोनवर बी सांगितलं होतं आज दुपारनंतर गाडी भेटन म्हणला. व्हॉट्सअपवर मी कन्फर्म केलं की बुवा आज गाडी भेटन नाही नक्की, हा उद्या दुपारून भेटन. मला सकाळी बी फोन केला मी की, आणि आतापर्यंत नंबर माहित नाही बरं का. सकाळी फोन केला आज गाडी भेटन ना, हा म्हणले दुपारनंतर भेटन. आता किती वाजले तू? पाच वाजत आले जवळजवळ, अजून गाडीचा नंबर नाही. आता शोरूमवाला फोन लावित होतो, दोन फोन तर त्यांनी उचललेच नाही, तिसरा फोन उचलला. म्हणलं काय गावाकडून गडी आलेत का, तर गावाकडून खरं तर मी गडी बोलवलं नाही तर का तर गाडीचा नंबरच नाही, त्याच्यामुळे मला बी कॉन्फिडन्स नाही की बुवा आज बी गाडी भेटन का तर गाडीचा नंबर आल्याशिवाय कसं देणार ना गाडी, असा विषय. म्हणजे मला तर खरं सगळ्यांनाच बोलवायचं होतं, पण अजून मीच कॉन्फिडन्स नाही की माझी गाडी कधी भेटन. शोरूम वाला ते फुल कॉन्फिडन्स म्हणतोय हा भेटन भेटन, म्हणजे कालच्या धरून म्हणतोय भेटन भेटन, आणि म्हणजे प्रत्येक वेळेस असंच म्हणत होता फिक्स राव तुमची सोमवारी फिक्सच, परत म्हणला बुधवारी फिक्सच, तुम्ही पेडच घेऊन या डायरेक्ट. आणि काल बी आज तसंच म्हणलं उद्या नाही उद्या तुमची फिक्सच आता. आणि तरी दोनदा दोनदा तीनदा तीनदा कन्फर्म केलं भेट भेटन का बुवा, अजून नंबर नाही. सहा वाजता का सात वाजता शोरूम बंद होतं, अजून आरटीओचा मेसेज आला नाही, काय नंबर आहे मला बी माहित नाही. आणि अजून बी म्हणतोय हा तुम्ही या तुम्ही शोरूमला, तो येईन नंबर येईन मेसेज येईन आरटीओचा. आणि आता गाडी जरी नंबर आला तरी बी बिना नंबर प्लेटची गाडी भेटणार आहे आम्हाला, म्हणजे फक्त नंबर कळन काय आहे गाडीचा, आणि बिना नंबर प्लेटची गाडी घेऊन यायची, असा विषय आहे बुवा. मी काय म्हणतो की बुवा जरी एवढा वेळ लागत असेल आरटीओला शंभर टक्के लागू शकतो, पण तुमच्या हातात सगळं माहिती आहे तुम्हाला गाडीला पासिंग मला आठ दिवस लागतात, दहा दिवस लागतात, तुम्ही डायरेक्ट तसं सांगा ना. तुम्ही पैसे दिल्याच्या नंतर म्हणता चार दिवसातच गाडी भेटन, आणि नाही नाही लगेच गाडी भेटन आपल्याकडे तयारच आहे, आणि पैसे दिल्याच्या पुढं मग तारखेवर तारीख तारीख. आता तुम्हाला सांगतो, मला जर आधी माहित असतं ना की बुवा मला पैसे दिल्यापासून एक आठवडा लागणार आहे गाडी यायला, तर मी गावाकडे गेलो असतो. ह्यांनी दोन दिवस लागते आणि चार दिवस लागते म्हणून आठवडा घालवला. आठवडाभर मी पुण्यात रूमवर झोपून आहे, मला येड लागल्यासारखं झालंय का तर नेहमी गाडी चालवायची सवय ना, असं म्हणजे रूमवर झोपून मी दिवस जात नाही.
आणि ह्यांचं का काय सांगू, गाडी घ्यायचा आनंदाचा क्षण असतो, त्यांनी पुरेपूर वाट लावली. जर त्यांनी सकाळी सांगितलं असं, अजून त्यांनी कन्फर्म नाही सांगितलं की बा आज गाडी भेटणच म्हणून, का तर नंबर आला तरच गाडी भेटणार आहे, नाही आला तर मग ते- ते तरी मी त्याला अजून गावाकडे आला, गावाकडली माणसं बोलवले नाही हे त्यांना सांगितलं नाही. अं, त्यांना असं म्हणलंय की गावाकडली माणसं बोलवलेत म्हणजे थोडेफार दबाव येईन बा त्यांच्यावर, गावाकडली माणसं बोलवलेत आता माघारी कशी पाठवायचे, गाडी घेऊनच जावं लागन. तरी बी त्यांचं असं म्हणजे काय सिरियसनेस तर दिसत नाहीच मला. इच्छा होती की बा सगळ्या फॅमिलीला बोलवावं आणि एक पहिली गाडी आहे नवी म्हणल्यावर आनंदाचा क्षण असतो ना, तो साजरा करावा पूर्णपूर्ण, पण त्याची सगळी वाट लागलेली आहे. आणि आता काय म्हणजे माझी पण इच्छा म्हणजे एक एक्साइटमेंट असते नवीन गाडीची, तर त्यांनी पुरेपूर घालवली. का तर हे प- आज असं नाही की बा आजच डिलिव्हरी भेटणार, हे पहिली वेळ सांगितले त्यांनी. सोमवारी तसंच सांगितलं होतं, शनिवारी तसंच सांगितलं होतं आणि काल बी तसंच सांगितलं होतं. सोमवारी म्हणले बुधवारी गाडी भेटन <laughs> आणि बुधवारी सकाळ सकाळ सांगितलं नाही आता जरा प्रॉब्लेमच आहे बरं का, अं, उद्या ये, आता उद्या भेटन. आता मी म्हणजे आता शोरूमलाच चाललोय मित्राला घेऊन, आता बघू काहीतरी आज गाडी बघू आता काय लय जबरदस्ती करू नका, हत्ती गेला सिपूट राहिले असा विषय झालाय. सांगायचं तात्पर्य हे की बुवा गाडी घेताना कुणाच तरी कॉन्टॅक्टनेस घ्या ज्यांनी आधीच्या चांगल्या हॅपी डिलिव्हरी दिल्या असते ना असे. का तर हे तुम्हाला सांगतो आयुष्यात एकदाच माणूस गाडी घेत असतो आणि ती बी अशी हम्म, खराब तोंड करून घ्यायची नाही, चांगल्या आनंदाने दिली पाहिजे, देणाऱ्याला आनंद झाला पाहिजे आणि घेणाऱ्याला सुद्धा आनंद झाला पाहिजे. त्यामुळेच घरचे बोलवले नाहीत की बुवा जर आज घरचे बोलवले आणि आज बी गाडी नाही भेटली तर घरच्यांचा पोपट होईल आणि अं, माझा बी पोपट होईल. त्याच्यामुळे म्हणलं घरचे बी म्हणले की फिक्स नाही म्हणले काय नको तूच ये का, तर आजच पाऊस अं, उघडलाय आणि कांदा पण घरी नीट नाटकं करायचं तयारी चालू आहे, त्याच्यामुळे घरचेच म्हणले तुझी गाडी घेऊन भेटली तर चांगली गोष्ट आहे, गावात आपण मस्तपैकी पूजा वगैरे करू. त्याच्यामुळं <clears throat> पण ह्याला सर्वस्वी जबाबदार शोर शोरूमवाले येतं. आता शोरूम सुद्धा सांगतो मी तुम्हाला कोण. मला जाऊ द्या, सगळं चांगलं झालं शेवट. आता किती वाजल्या, सहा वाजल्यात, सात वाजता शोरूम बंद होतं. नंबर वन आलेला आहे, नाही नंबर पण आलेला आहे. आता चालू आहे डिलिव्हरी घ्यायला हार आणि पेढे घेऊन मस्तपैकी नियोजन. आता घरचे तर नाही, निदान मित्र मित्र तरी डिलिव्हरी घेऊ मस्तपैकी छानवानी. सगळ्यांना फोन केलेला आहे, आता सगळे जमतीलच पाच मिनिटात. शेवट आली गाडी बघायला, ते दर्शन झालं गाडीचं, अं, क- दीड महिन्यानंतर दर्शन झालंय. कसं काय वाटते सर?
एक नंबर कम्फर्टेबल वाटतं.
हा कोणती दाजीची गाडी मस्त आहे का माझी मस्त आहे?
नाही, आता नव्वद ते नव्वद भाडा.
नव्वद तीन नव्वद म्हणजे चारी पॉवर विंडो. थांबा तुम्हाला दाखवतो, दिसलं का नाही? कुठं दिसणार? हां, चारी पॉवर विंडो, थांबा बॅक कॅमेरा. चारी power window, meter digital, tourist model आहे बरं का, नाही तुम्ही म्हणता चुकून व्ही एक्स आहे. ए सी बघा कसा आहे मस्तपैकी, कस्टमरला कळणारच नाही एक वर आहे का दोन वर आहे. <laughs> त्याला डिक्कीला असं मागं बटन येतं. आता आधीच्या गाडीला कशी सिस्टीम होती, आतून उघडावं लागायचं, ह्याला इथं बटन येतं बघा. अं, कुठं दिसलं का? बघा, हे बटन दाबायचं, उघडली. कसं काय मस्तपैकी.
आह. गिअर तर एका बोटानेच पडत आहेत बघ, काय सांगावं आता. माझ्या आधीच्या गाडीची टेरिंग तुम्हाला खरं सांगतो, ट्रॅक्टरची टेरिंग फिरल्यासारखी जड जायची, त्याची एका बोटानेच फिरते बघा. हा, एकदम मस्त नियोजन झालंय. बरं झालं डिझायरच घेतली. ओळखलं का नाही? काय नाव आहे तुमचं?
ज्ञानी भाऊ, ज्ञानी भाऊ.
ज्ञानी भाऊ. हा, राईट राईट राईट. होते जवळ जवळ, लवकर फोन केला, म्हणलं या लगेच लगेच आलेत साहेब आमची गाडी.
शुभमने आपल्याला कॉल केला होता, आपण मगरपट्ट्याला असतोय कंटिन्यू, तर लगेच पोहोचलो इथं. तर म्हटलं चला भेट पण होईल, बरेच दिवस फक्त फोनवर बोलणं चालू होतं, म्हटलं आज भेट पण होईल त्या निमित्ताने. तर लगेच भेटलो भावाला. तर भावाची गाडीची डिलिव्हरी तयारी चालू आहे, आता डिलिव्हरी डिलिव्हरी भेटणार लगेच एक दहा पंधरा मिनिटामध्ये. तर ते पण
तसं म्हणा दुपारपर्यंत कन्फर्म नव्हतं डिलिव्हरीचं, पण अचानक सरांचा फोन आला की आजच भेटेन गाडी. मग म्हणलं चला आजची आजच कन्फर्म करूया, काही अडचण नाही. बरेच दिवस झालं रखडली होती गाडी, आता दम नव्हता निघत, गाडी पाहिजे म्हणलं. मग आता डायरेक्ट आजची आजच फायनल केली.
आता तुम्हाला सगळे व्हिडिओ पाहायला भेटतील, गाडीबद्दल सगळी इन्फॉर्मेशन भेटेल तुम्हाला. फक्त तुम्ही निवांत सगळे व्हिडिओ बघत राहा, काय काय फीचर्स आहे काय काय नाही, तर तुम्ही ते सगळे व्हिडिओ कंटिन्यू बघा.
ज्या लोकांना प्रश्न आहे ना थ्री सिलेंडरनी काय फरक पडतोय का, तर उद्या नाही परवा दिवशीच मी व्हिडिओ टाकतो की बुवा काय फरक आहे थ्री सिलेंडर इंजिनचा.
हां, तर सगळं तुम्हाला बघायला भेटेल.
हम्म. <laughs>
असं जरा या. नमस्कार, या. हा, बस या. आता सही घेऊ इथे. करा सही आता. साठी आता. बस.
नीट नाही दिसत होय.
One two
आयला थांब थांब थांब, एक काहीच क्लिअर दिसा मला light.
बघा सगळं काळं.
one two three start go. बनवता येतं ना मोबाईल.
सगळी तयारी झाली, पण आतला उजेड एवढा आहे की माझं तोंडच दिसत नाही. त्याच्यामुळे आता आयडिया चालली की ह्या गाडीचा फ्लॅश मारायचा, म्हणजे जरा माझं तोंड दिसन, नाही तर सगळं पाण्यात जायचं म्हणलं. आता लगेच होईल.
आता राहू द्या.
स्वस्तिक काढायचं असतं. कसं असतं स्वस्तिक काढा.
स्वस्तिक काढा की.
पहिल्यांदा गाडी घेतली असं झालं, काय सांगावं. नाही ना.
सध्या तिथे खाली राहा. तिथं असं हा, तात्पुरतं राहू दे. थोडं पाणी टाक थोडं तिकडं. चाकावर पाणी टाक.
चाकू.
हा, चाकावर, चारी चाकावर पाणी टाकायचं फिरून.
घरी पडून टाकली.
नारळ जोडी जाणून फोडावा लागतो. एकदा गणपतीची पूजा करा.
हा, एकदा तिथं बसून पूजा कर.
स्टेअरिंग
आतमध्ये का?
शुभम, चाबी सोबतचा व्हिडिओ आला ना भाई तुझा.
हा
चाबी सोबत चाबी घेताना.
हा हा चावी सोबत एक फोटो पाहिजे.
हम्म.
पेढा एक. आणि काय राहिले सर?
काय नाही, आता ते चाबी सोबत एक व्हिडिओ घे, ताट देऊन द्यायचं त्यांना.
चल चल सर, ठीक आहे.
उजवं घेऊन यायचं असतं. हो, आहे का नाही?
नवीन आहे गडी आपला. काय म्हणजे
हा, उजवं घ्यायचं असतो.
आता मला काय माहिती.
चला.
एक दोन तीन.
सर मी बरोबर करतो, बरोबर येतो.
होय सर, चालू आहे कशी म्हणे?
चांगले नाही.
चांगली आहे? होय सर. नवनाथ सर, तुम्हाला कशी काय वाटते?
त्या एक नंबर राव शुभम.
एक नंबर.
त्या इरिटी
पॉवरला कशी वाटते बरं? थ्री सिलेंडर लोक म्हणतात लय अंडर पॉवर.
काहीच वाटत नाही, लोड लोडिंगला काहीच वाटत
हा, काय वाटत नाही? जुन्या डिझायरपेक्षा का तशीच आहे चालू आहे?
नाही. नाही, लय भारी. म्हणजे लोड लोड बी घेते गाडी.
भारी. ए सी लय मस्त आहे का, पण कळणारच नाही कस्टमरला किती वर ए सी.
मॅक्स म्हणलं बघितलं का?
हा लोका गाडीत बसलं की ती बटन आवाज पहिलं फुल म्हण.
म्हणजे ऑटोमॅटिक आहे. मागे दिली नाही, दिली इथेच दिली म्हटलं.
नाही, ऑटोमॅटिक नाही वाटतं, मॅन्युअलच आहे काय?
मॅन्युअल
ऑटोमॅटिक आहे.
हे कमी आहे.
हम्म हम्म बरोबर.
ते कमी जास्त.
हा हा बरोबर बरोबर.
आणि फॅन म्हणलं तर नुसतं फॅन.
हा, बरोबर आहे.
हम्म. हा.
हम्म होय सर, तुम्ही ओरा बी चालवलेली आणि डिझायर चालवलेली, तुम्हाला कसं वाटतंय?
हा.
काय कोणची बेटर आहे?
हम्म.
हम्म?
हिला एकदम स्मूथ आहे हा चालवलं ती अशी रफ वाटते गाडीचं.
ओरा ना?
हो रा असं वाटतं काय चालू ट्रॅक्टर
नाही, पण आता जुने डिझायरच्या मुकाबले अं, ही कशी वाटते का लयच अंडर पॉवर वाटते?
नाही नाही, पॉवर गिवर काही नाही, व्यवस्थित आहे एवढं काही
हं? आता ही आता क- मैदानात उतरल्यावर कळण कशी आहे खरं म्हणजे.
हम्म. उतरली ना लोकांचा.
उतरली, पण आता प्रत्यक्षात आपण चालवल्याशिवाय कळत नाही ना चौकशी आहे.
हम्म.
काय वाजतंय?
Seat
seat belt. आयला मला तसलं ती बसूनच घ्यावं लागेल सीट बेल्टचं.
ते आणून घ्यायचं ना ते कोण हं?
हम्म हम्म.
भेटलं ना ते ऑनलाईन.
अवघ्या तीन तासाची झोप करून अं, रातच्या चार वाजता गावाकडे निघालोय का तर सकाळ सकाळ गावामध्ये पूजा झाली पाहिजे गाडीची, म्हणजे अं, बरं होईल, नाही तर परत लेट झालं की मग सगळे लोक जमत नाहीत असं होतंय. आणि सर्वात मेन गोष्ट म्हणजे ह्यो शेजारचा गडी अं, महिनाभर अं, हे होता काय होता, कवा येणार आहे गाडी, कवा येणार आहे गाडी म्हणून म्हणून जाम झालता. आणि गाडीच्या दिवशी गायब. <laughs> म्हणतोय का येला का येला का, गाडी काय याय नाही. तसं त्याला दुसरं काम होतं, पण गाडीला नाही आला म्हणलं खरं म्हणजे गाडीत बसवायला नाही पाहिजे, पण बसवला जाऊन द्या मुर्द्या. धरून दीडशे किलोमीटर मी गाडी चालवली आणि खरं सांगतोय आयुष्यभर की बा थ्री सिलेंडर इंजिन असली तरी बी मला काय जाणवलं नाही की बा इंजिन मध्ये कमी पॉवर आहे काय. लोक म्हणतात कमी पॉवर आहे. आता माझी गाडी मी टाईप टू डिझायर चालवली अं, दोन वर्ष, तर मला काय जाणवत नाही की बा ह्याच्यात अं, कमी पॉवर आहे. फोर सिलेंडरची गाडी चालवली मी. अं, ह्याच्या अगोदरचं मॉडेल जे टाईप थ्री डिझायर आहे ना त्याच्यामध्ये थोडाफार एकोणीस वीसचा फरक असू शकतोय, पण मी ती गाडी काय एवढी चालवली नाही. टाईप टू डिझायर आणि ह्याच्यामध्ये काही फरक नाही जाणवायला. एवढं आहे की बा ही गाडी कम्फर्टेबल लई आहे, गिअर बी एका हाताने पडत आहेत आणि स्टेअरिंग पण लई कम्फर्टेबल वाटती, जे की आधीच्या गाडीत आणि ह्याच्या गाडीत म्हणजे कम्फर्टेबल जास्त गाडी वाटती. आणि इंजिनचं बोलाल तर अं, आतापर्यंत चार गाडी गाडी येते आणि दीडशे किलोमीटर मी गाडी चालवली, मला काय फरक नाही जाणवत की बा इंजिन मध्ये कमी पॉवर आहे काय असं काय. म्हणजे आतापर्यंत पेट्रोल वरतीच गाडी चालू आहे. आता शोरूम वाल्यांनी सांगितलं की बा शंभर दीडशे किलोमीटर पेट्रोल वरती चालवा, सीएनजी अजून गाडी मी पळवली नाही. तर आता लवकरच मी व्हिडिओ टाकतो कसं पुढे नियोजन होतंय तसं बघू आता.
ऐकत
पहिलीच रोख घेतलेली परवडली असती, रोख घेतलेली परवडली असती.
हा हा ना.
कशी आहे, बरी आहे का?
अरे बरी आहे आता नाही तू बरं चालवले मग बरं.
आता बरंच चालू होतंय की.
त्याला किंमत आम्हाला काय कर कर आंघोळ जाऊन द्यावाला ये.
उतारे जरा निमुळती गाडी आहे, आधी जरा सपाट होती. हम्म.
हा, दुसरी नव्हती मग.
असलीच आहे आता नवीन आलेली असलीच आहे, जास्त आवरेत येते पहिल्यापेक्षा.
आंघोळ केली का?
हा आंघोळ केली.
हा मग जाऊन द्यावा ये ना.
तुम्हाला नाही यायचं?
मी बी येतो बघ आता माझा पैसा मी नाही येत म्हणजे कसं काय?
हा ना, स्पॉन्सर्ड बाय गाडी, ह्या म्हाताऱ्याचे पैसे इथं. बरी आहे का?
आता आम्हाला काय बघत तुम्हाला बस.
अहो पण चांगली आहे तरी मना निदान. आम्हाला काय म्हणलं मग ती.
तुम्ही तुम्हाला चांगली चालवाय आली व्यवस्थित, तुम्हाला वाटते आमचं काय तर.
तिकडून काढ ना व्हिडिओ नारळ फोडताना.
चला या बरं पुढं या, चला चला. हो, बोला ना. मस्तपैकी गावामध्ये देवपूजन केलं आणि मी पण लय व्हिडिओ नाही केला का तर बरेच माणसं जमले होते आणि लय माणसात बी मोबाईल काढायचं आणि उगाच कॅमेऱ्यात बोलायचं आणि उगाच वाटतं ते. आधीच तर आम्ही लय प्रोफेशनल युट्यूबर नाही तर त्याच्यामुळे म्हटलं नको, नंतर अख्खे गाडी दाखवायची. तरी दोन तीन व्हिडिओ घेतलेत बरं का, पण एवढं काय शूट नाही केलं. पण मस्तपैकी वातावरण होतं, मस्तपैकी देवपूजा झाली छानवाणी. आता सगळं सांगतो गाडीबद्दल. हे सगळं ठीक आहे, पण सगळं सांगितलं पण गाडीची किंमतच नाही सांगितली. तर आता किंमत सांगतो की गाडी मला ऑन रोड पडलेली आहे आठ लाख चाळीस हजाराला. त्याच्यामध्ये व्हील कव्हर आणि गणपती पुढचा घेतलेला आहे ॲक्सेसरीजमध्ये, दुसरं काहीच घेतलेलं नाही. आठ लाख चाळीस हजाराला ऑन रोड गाडी पडलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि याची ॲव्हरेज टेस्ट आणि इंजिन टेस्ट सुद्धा मी करणार आहे. आमच्या दाजीच्या गाडीसोबत शर्यत लावून बघणार आहे की बा कोणती गाडी पुढं राहते मागं राहते. तर पुढचे व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.